नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. डाव फिरले, प्लान अख्खी फिसकटले, निवडणुकांवर बहिष्कार टाकणं हाच पर्याय. अखेर निवडणूक आयोगाकडून राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा करण्यात आली. यामध्ये नगरपंचायत आणि नगरपरिषदा या निवडणुकांचा समावेश. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार येत्या दोन डिसेंबर रोजी राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबर रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. दरम्यान मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप वारंवार विरोधकांकडून सुरू आहे. जोपर्यंत मतदार याद्यांमधील घोळ मिटत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊच नाही अशी भूमिका विरोधकांची होती. मात्र निवडणुका लागल्यात म्हणून आता विरोधकांनी केलेले सगळ्या प्रयत्नांनाच निवडणूक आयोगानं मुठमाती दिली. जसा निवडणूक आयोगाचा कार्यक्रम जाहीर झाला तशी राज ठाकरेंची पोस्ट पडली. आम्ही निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद बघितली आणि तळपायाची आग मस्तकाला गेली, ही राज ठाकरेंची पहिली प्रतिक्रिया. पहिल्यांदाच असं झालं होतं, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपासनं ई व्ही एमवरती वारंवार शंका उपस्थित केल्या जात होत्या. मात्र थेटपणे पवार मैदानात येऊन कधीही ई व्ही एमवरती किंवा मतदान चोरी या मुद्द्यावरती बोलले नव्हते. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका लागून गेल्यानंतर, निकाल हातात आल्यानंतर शरद पवारांपासून, काँग्रेसपासून, ठाकरेंपासून सगळेच मतचोरी आणि ई व्ही एमवरती येऊन थांबले. प्रतिप्रश्न म्हणून सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विचारलं, ज्यावेळी लोकसभा निवडणुकांना आमच्या जागा नऊच्या आसपास आल्या होत्या त्यावेळी आम्ही कधीही ई व्ही एमवरती किंवा मतदान चोरीवर बोललो नाही. तेव्हा तुम्ही निवडून आले तर तुम्हाला ती मतचोरी वाटत नव्हती आणि आता आम्ही निवडून आलोत तर तुम्हाला ती मतचोरी वाटते. एवढाच मुद्दा जो आहे तो भाजपाकडून विरोधकांच्या मुद्द्याला डिफेन्स करण्यासाठी वापरला जातोय. आता यामध्ये असं झालं की या सगळ्या गोष्टींना आणखीनच आग पेटली ती म्हणजे आशिष शेलार यांच्यामुळं. ठाकरे असो, पवार असो किंवा राज ठाकरे असो, यांनी काढलेल्या सत्याच्या मोर्चात थप्पीभर पुरावे जे आहेत ते मुंबईसमोर आणून ठेवले होते. मुंबईमधील त्या मोर्चासमोर, त्या आंदोलनासमोर हजारोंच्या जमावाला ते सांगत होते यातील दुबार मतदार किती. आशिष शेलार काउंटर करण्याच्या नादात एवढेच म्हणून गेले की यांना फक्त हिंदू दुबार दिसले, आमच्याकडे जे मुस्लिम दुबार आहेत त्यांची लिस्ट आहे. म्हणजे मान्य करता हिंदू असो किंवा मुस्लिम असो, दुबार मतदार आहेत, दुबार मतं होत आहेत, हे आशिष शेलारांनी सांगून त्यावरतीच प्रतिप्रश्न म्हणून उद्धव ठाकरे म्हणाले होते की याचा अर्थ आशिष शेलारांनी फडणवीसच महाराष्ट्राचे पप्पू आहेत हे अधोरेखित केले. आता प्रश्न असा तयार झाला की स्टेप बाय स्टेप जाऊन अगोदर मंत्रालयात जाऊन निवडणूक आयोगांच्या अध्यक्षांना भेटून दुबार मतदार किंवा फेक वोटर्स किंवा जिथे पत्तेच नाही आहेत असे मतदार आहेत याची सगळी माहिती जी आहे ती सगळ्या विरोधकांनी एकजूट करून निवडणूक आयोगाला दिली होती. त्यानंतर विरोधकांच्या मुद्द्याला गांभीर्याने घेणं गरजेचं होतं, मात्र सरळ सरळ निवडणूक आयोगानं त्या विषयाला थडून दिला. नंतरून दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा केंद्रीय निवडणूक आयोगाचे अध्यक्ष मुंबईत आले आणि पुन्हा विरोधक त्यांना जाऊन भेटले. सेम प्रोसेस त्यांच्यासमोरही फॉलो केली गेली. कुठे कसे दुबार मतदार आहेत, कुठे कसे दोनदा दोनदा मतं होत आहेत, कुठे कसे फेक वोटर्स आहेत याची माहिती दिली गेली.
पण जिथे राहुल गांधींना निवडणूक आयोगानं जुमानलं नाही तिथे महाराष्ट्रातील विरोधकांना काय जुमानणार? आणि म्हणून प्लॅन बी ॲक्टिव्ह करून सत्याचा मोर्चा काढला गेला. पोलिसांची परमिशन नसताना मुंबईमध्ये ठाकरेंनी मोर्चा काढला. ढगभर कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. मात्र त्या सत्याच्या मोर्चाला जमलेली गर्दी ही खरोखर सत्ताधाऱ्यांसाठी त्यांच्या काळजात धडकी भारवणारी होती. एवढ्या सगळ्या हजारो लोकांच्या गर्दीवरती सुद्धा पाणी फेरलं गेलं. त्यांचे मतं काय आहेत हेही विचारात घेतले गेले नाही. आणि शेवटी काल निवडणूक आयोगानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करून टाकला आणि विरोधकांनी केलेल्या सगळ्या प्रयत्नांना मुठमाती दिली. आता प्रश्न तयार होतो की जर दुबार मतदार आणि ई व्ही एम किंवा निवडणूक कमिशनच मॅनेज आहे हे जे राज ठाकरेंनी आता सरळ सरळ आरोप केलेत, या सगळ्याच गोष्टी जर खऱ्या असतील आणि जर क्लिअर कट चित्र आहे की सबकुछ सत्ताधारी सबकुछ महायुती असं जर होणार असेल तर मग सरळ सरळ विरोधकांनी निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यातच सध्याच्या घडीला शहाणपण आहे. कारण विचार करण्यासारखी गोष्ट आहे, निवडणुका कुठल्याही लागल्या की त्यामध्ये कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते, आम्हा पैसा खर्च होतो. विरोधकही निवडणुका लागल्यानंतरच जागे होतात, हा विषय आताचा वेगळाच. कारण शेतीचा मुद्दा असेल, वेगवेगळे मोर्चे असतील, मराठा आंदोलनाचा मुद्दा असेल किंवा वेगवेगळ्या केसेस घडतायत, अनेक मंत्री अडचणीत येतात. योगेश कदम, संजय गायकवाड, संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे, अनेक मंत्री अडचणीत येतात, विरोधक गप्प बसतात, लोक मीडिया मुद्दे उचलतात आणि विरोधक फक्त निवडणुका आल्यानंतर समोर येतात. त्यामुळे काही प्रमाणावरती तर यामध्ये विरोधकांची चूक आहेच म्हणा. पण सध्याच्या घडीला एकच ऑप्शन आहे की लोक जर खरोखर महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना किंवा फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेत असं प्रथमदर्शनी सोशल मीडियावर दिसतं, पण मतदानाच्या रूपात काहीतरी वेगळंच समोर येतं. आणि हे जे दुबार मतदारांचं एक दोन गठ्ठे मॅनेज करणं सोपं आहे हो, अशी थप्पीची थप्पी विरोधक जे आहेत समोर आणून लावतायत आणि तरीही त्या मुद्द्याचा गांभीर्याने विचार करत नाहीयेत, तर याचा अर्थ सरळ सरळ विरोधकांनी निवडणुकांवर बहिष्कार घालणं यातच छानपण आहे. शरद पवारांना पुरेपूर अंदाज आहे की ज्यावेळी सिस्टीमच्या विरोधात लढावं लागतं त्यावेळी कायम सिस्टीम जिंकते, आपण जिंकत नसतो. पण त्यासाठी तगादा लावणंसुद्धा सोडायचं नसतं. त्यामुळं आता या सगळ्या विषयातून बाहेर पडण्यासाठी जे काय डोकं लावायचं आहे ते शरद पवारांनाच लावावं लागणार आहे. बिहारमध्ये सुद्धा इलेक्शन्स होत आहेत, बिहारमध्ये सुद्धा मतचोरीचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट करणार आहे. आता बिहारचे इलेक्शन्स आणि दोन ते तीन डिसेंबरला जे काही रिझल्ट समोर येतील त्यानंतरच्या रिॲक्शन्सवरती समजू शकतं की महानगरपालिकांनी झेडपीचे इलेक्शन्स लढण्यासाठी विरोधक इच्छुक आहेत की नाहीत. आता बारा, तेरा आणि चौदा नोव्हेंबरला शिंदे ठाकरेंची सुनावणी होणार आहे. जर या सुनावणीतही पुन्हा पुढची तारीख मिळाली तर पुन्हा एकदा ठाकरे बॅकफुटला येतात. त्यामुळे ठाकरेंचा पक्ष तर या निवडणुकांमध्ये उतरेल की नाही अशी ही परिस्थिती. कारण तिकडे एकतर निवडणुक आयोग पक्षचिन्ह द्यायला तयार नाही आहे. इकडे विचार करायचा झाला तर इकडे सगळे दुबा मतदार आहेत, ई व्ही एमवरती शंका आहेत, अनेक प्रश्न आहेत आणि सगळीकडून ठाकरेंचा पक्ष घेरल्या गेलाय.
त्यामुळं ही सुनावणी जर काही टर्निंग पॉईंट घेऊन आली तरच या नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये ठाकरें पक्षाचा जोश दिसून येईल, नाहीतर हे सगळेजण हाताची घडी आणि तोंडावर बोट घेऊन बसतील. कारण बोबाठा करून झाला, दाकडं वाजून झाले, आरडाओरडा करून झालाय, पुरावे दाखवून झालेत, मात्र निगरगट्ट निवडणुक आयोग काय यावरती बोलायला तयार नाही, हा राज ठाकरेंचा सातत्याने होत असलेला आरोप. कसं पाहता या सगळ्या गोष्टींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्राच्या घडामोडी या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय.